भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने अंतरगाव येथे शाखा अनावरण. समुद्रपूर तालुक्यातील अंतरगाव येथे दिनांक 9 मार्च 2024 शनिवारला प्राध्यापक अरुण भगत, वर्धा जिल्हा संघटक आणि प्राध्यापक महाकाळे तालुका अध्यक्ष यांच्या नेतृत्वात अंतरगाव येथे भारतीय बौद्ध महासभा शाखा अनावरण करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर महेश महेशकर यांनी केले व कार्यक्रमाचे मुख्य मार्गदर्शक प्राध्यापक अरुण भगत यांनी देशातील वर्तमान सामाजिक व राजकीय परिस्थिती व संविधान व बुद्ध धम्मासमोरील उभे थकलेले आव्हाने यावर यथोचित मार्गदर्शन केले व यावर एकमेव मार्ग बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेला क्रांतिकारी संघटन भारतीय बौद्ध महासभा आहे, म्हणून आपण यापुढे भारतीय बौद्ध महासभेलाच सर्व प्रकारची शक्ती बहाल करावी असे सर्वांना आवाहन केले. प्राध्यापक महाकाळे यांनी अध्यक्ष मनोगतात विहारला सांस्कृतिक केंद्र बनवण्यासाठी सांस्कृतिक संघटनेची नितांत गरज आहे. आज आपण जे पाऊल उचलले ते अभिनंदनस पात्र आहे. आपण संघटनेला बळ ह्या संघटना आपल्याला बळ देईल असे सर्वांना आश्वासित केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आयुष शिलवान शेळके शाखा अध्यक्ष वाघेडा यांनी केले तर धम्म अभियान गीत आयु बुद्ध म्हणजे कांबळे व आयु धर्मदास थुल वरिष्ठ पदाधिकारी हिंगणघाट यांनी सादर केले. शेवटी प्राध्यापक अरुण भगत यांनी अंतरगाव शाखेची घोषणा केली. या कार्यक्रमाला विशेष योगदान बाबाराव मुन, प्रणिता महेशकर, इंदिराबाई फुलकर, मीराबाई शंभरकर, अस्मिता पांतावने, पौर्णिमा मुन, करुणा कांबळे, जिजाबाई फुलकर, रंजना फुलकर, प्रतिभा फुलकर, कविता मुन तसेच गावातील प्रतिष्ठित उपासक व उपासिका यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. एबीएस न्यूजसाठी किशोर शेंडे, समुद्रपूर, वर्धा.